अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अजित पवार सकाळी लवकर उठून सहालाच कामाला सुरुवात करतो. त्यासाठी मला लवकर उठावं लागतं. मात्र आशुतोष हा मला मतदारसंघाची कामं घेऊन झोपेतून उठवायला येतो. यावरून तुम्हीच सांगा, आशुतोष मला किती वाजता उठवायला येत असेल, असा प्रश्न उपस्थित जनसमुदायाला विचारून आमदार आशुतोष काळे यांची मतदारसंघाच्या विकासाची तळमळ खूप मोठी असून आशुतोष पठ्ठ्या कामाला माझ्यासारखाच असल्याचं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोपरगाव येथील जाहीर कार्यक्रमात केले. कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेत महिला मेळाव्यात महिला भगिनींशी संवाद साधला. याप्रसंगी ते बोलत होते. तत्पूर्वी कोपरगावला महिला मेळाव्यास जाण्यापूर्वी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावरील कर्मवीर शंकरराव काळे यांच्या स्मारकास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की दहा वेळेस मला ह्या प्रगत राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मिळाली. त्यावेळी महिला, युवक, युवती, शेतकरी वर्गासाठी अनेक नवनवीन योजना आणण्याचा प्रयत्न केला. जनतेची सेवा करणं आमचा धर्म आहे. आम्ही जनसेवक आणि तुमचे सेवक म्हणून जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून जनतेचा सन्मान करायचा आहे. महिला स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपल्या मुलांना, आपल्या कारभाराला अधिकचा देण्याचा प्रयत्न करते. स्वतःच्या इच्छा, आशा, आकांक्षा यांना मुरड घालते. अशा महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना मागील महिन्यात आणली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर दोन दिवस महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा होईल. वर्षाला कोट्यवधी रुपयांची रक्कम महिलांच्या खात्यावर जमा होऊन ती रक्कम कोपरगावच्याच बाजारपेठेत खर्च होऊन बाजारपेठ फुलण्यास मदत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आम्हाला गरिबी हटवायची होती आणि त्या उद्देशाने मला मायमाऊली आणि सगळ्या महाराष्ट्राने सांगावं, जर आम्ही सरकारमध्ये नसतो तर कोपरगावचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे तीन हजार कोटी रुपयाची कामं करू शकले असते नसते. आज तीन हजार कोटी कशाला म्हणतात? तिथं पलीकड माणिकराव कोकाटेंनी एकोणतीसशे कोटीची कामं केली, तिकडं पलीकड अठराशे कोटीची, सतराशे कोटीची, पंधराशे कोटीची कामं अनेक आमदारांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये केली. आजही आशुतोष आणि इतर सगळे आमदार विकासाचे प्रश्न घेऊन माझ्याकडे येतात. आज मी चांगल्या चांगल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळांनी तुम्हाला ज्या योजना आणल्यात, कल्याणकारी योजना आणल्या, ह्या योजना मला माझ्या मायमाऊलीला देता आल्या असत्या, अशा पद्धतीचे निर्णय मला घेता आले असते. बरेच दिवस तुम्ही शेतकरी अनेक जण आहेत, मी शेतकरी आहे, शेतकरी ही आपली जात आहे. माझ्या शेतकरी इलेक्ट्रिकचं बटन दाबायला जायचा, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, तर त्यावेळेस कधी कधी लाईट बिल भरता भरता त्याच्या नाकी नऊ यायचं. नाही लाईट बिल भरलं की लाईनमन यायचा आणि तोडून टाकायचा. वीज तोडल्यानंतर तो अक्षरशः व्याकुळतेला यायचा. कधी कधी मा-, माझा बळीराजा नाईलाज असतो, आकडे टाकायचा आणि वीज घ्यायचा. का तर पीक करपत होतं, पीक वाळत होतं, पाणी असताना पाणी देऊ शकत.
यावेळी प्रास्ताविक करताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की लाडक्या बहिणींप्रमाणे मी देखील दादांचा लाडका मुलगा आहे. मतदारसंघात झालेला विकास हा फक्त आणि फक्त अजितदादा यांनी भरघोस निधी दिल्यामुळे शक्य झालाय. मी ज्या ज्यावेळी अजितदादांकडे मतदारसंघाच्या विकासाचे प्रश्न घेऊन गेलो आणि त्यांच्याकडे निधीची मागणी केली त्यावेळी एकदाही रिकाम्या हातानं परत आलो नाही. त्यामुळेच कोपरगावच्या मतदारसंघाच्या विकास निधीचा आकडा तीन हजार कोटींवर गेल्याचं सांगितलं. ज्याप्रमाणे जनतेच्या बारीक सारीक प्रश्नांची अजितदादांना जाण आहे त्याप्रमाणे राज्यातील प्रत्येक भागाच्या समस्या आणि त्याचे उत्तर देखील त्यांच्याकडे आहे. त्यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळात सर्वाधिक पाच वेळा उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं, गृह खातं, ऊर्जा, कृषी, जलसंपदा, ग्रामविकास अशा विविध विभागाचे मंत्री आणि विरोधी पक्षनेते म्हणून देखील त्यांची कामगिरी राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारी ठरली आहे. त्यामुळे आता अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपले पण मोठे प्रश्न पश्चिमेचे पाणी पूर्वेला वळवणे सोडवण्यासाठी मोठी मदत होईल आणि ते मला देखील न्याय देतील याचा मला विश्वास असल्याचं त्यांनी म्हटलं.
परंतु या निमित्ताने आमचे आदिवासी समाजातील बांधव असतील किंवा राजपूत समाजातील बांधव असतील यांची कायम किंवा अनेक दिवसांची मागणी त्या ठिकाणी आहे. आद्य पुरुष एकलव्य तसेच वीर महाराणा प्रताप यांचं स्मारक आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी या दोन्ही समाजाची आहे. प्रशासकीय पातळीवर जे काही अडचणी असतील त्या आपण सोडवणारच आहे, पण याला आपण दादा बळ द्यावं, याला निधी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी दादांना ग्वाही देतो, ज्या पद्धतीने आपण मतदारसंघामध्ये असलेले अनेक स्मारक आहेत यांचं चांगल्या पद्धतीने जतन करतो, तिथे कुठेही काही गैरप्रकार घडणार नाही, तशाच पद्धतीने हे दोन्ही स्मारक आपण चांगल्या पद्धतीने जतन करू, त्या महापुरुषांचा आपण कायम आदर करून त्यांना अभिवादन करू अशा पद्धतीची ग्वाही आपल्या सर्वांच्या वतीने दादांना देतो. आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित, माझ्या माता भगिनी पण आहे आणि माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माझे सर्व युवा सहकारी पण मोठ्या संख्येने दादा आपल्या स्वागतासाठी आलेले, आपल्या विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आले. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे का आपण आपल्या भाषणामधून जे काही प्रश्न काही राहिला असेल, अनेक वेळास मी आपल्याला भेटून जे काही प्रश्न मांडलेले याच्यामध्ये मंजूर बंधाऱ्याचा प्रश्न आहे, का ह्या मंजूर बंधाऱ्यांची मंजुरी मिळण्यासाठी अनेक पाच सहा गावांचे शेतकरी असतील यांनी आशा सोडून दिली होती, परंतु आपण असल्यामुळे त्या मंजूर बंधाऱ्याला मला निधी दिला आणि त्याचं काम आता त्याचं टेंडर लवकर निघणार आहे. आणि म्हणून अनेक वर्षांची जी मंजूर बंधाऱ्याची दुरुस्ती त्या ठिकाणी रखडलेली होती, हे फक्त
दरम्यान कोपरगावमध्ये आगमन होताच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. जेसीबीच्या सहाय्यानं अजितदादांवर भव्य अशी पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच भव्य असा पुष्पहार घालत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी या जनसन्मान यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री अनिल पाटील, माजी आमदार अशोकराव काळे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, प्रदेश युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष कपिल पवार, गौतम बँकेच्या माजी संचालिका पुष्पाताई काळे, जिल्हा बँकेच्या संचालिका चैताली काळे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कर्मवीर काळे कारखान्याचे आणि संलग्न संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.